ताक पिण्याचे हे दहा प्रकारचे फायदे जाणून घ्या. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. ताक हे शरीरातील घातक पदार्थ मूत्रावाटे बाहेर काढून शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. ताकाचे नियमित सेवन केल्याने शरीर बलवान होते. महत्त्वाचे म्हणजे तीन दिवस इतर काहीही न खाता ताक पीत राहिल्यास आपल्या शरीराचे पंचकर्म आपोआप होते आणि शरीरातील चरबी निघून जाते. इतकेच नव्हे तर चेहऱ्यावरील काळे डाग जाऊन चेहरा तरतरीत व तेजस्वी होतो. ताकात vitamin B twelve, calcium, potassium आणि फॉस्फरस यांसारखे तत्व असतात, जे शरीरासाठी फारच फायद्याचे असतात. ज्यांच्यामुळे पोट साफ होत नाही आणि ज्यांचे पोट साफ होत नाही आणि पोटातून आवाज येतो त्यांनी ताक पिल्याने असे आजार नाहीसे होतात. ताक प्यायल्यानंतर शरीराची झीज नाईन्टी पर्सेंट भरून निघून शरीरातील उष्णता त्वरित कमी होऊन अतिशय शांत झोप लागते. ताक पिण्याचे हे दहा प्रकारचे फायदे जाणून घेऊया आणि कोल्ड्रिंक पिणे थांबूया. एक, ताक प्यायल्याने लठ्ठपणा कमी होतो. दोन, वारंवार लघवीचा त्रास होत असेल तर ताकात मीठ टाकून प्यावे, त्रास कमी होतो. तीन, दह्याचे पाणी अथवा ताकाने गुळण्या केल्यास तोंड येणे बरे होते. चार, ताकात ओवा टाकून प्यायल्यास पोटातील जंतू मरून जातात. पाच, ताकात गूळ टाकून प्यायल्यास लघवी करताना होणारी जळजळ बंद होते. हा, थोडी जायफळ पूड ताकात टाकून प्यायल्यास डोकेदुखी कमी होते. सात, रिकाम्या पोटी ताक प्यायल्याने पोटदुखी बरी होते. ताकात साखर आणि काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. नऊ, लहान मुलांना दात येते वेळी त्यांना दररोज चार चमचे असे दिवसभरातून दोन ते तीन वेळा दिल्यास दात येताना मुलांना होणारा त्रास कमी होतो. दहा, महत्वाचे म्हणजे तीन दिवस इतर काहीही न खाता ताक पीत राहिल्यास आपल्या शरीराचे पंचकर्म आपोआपच होते. ज्यांनी ह्यापूर्वी पैसे देऊन पंचकर्म केलेले आहे त्यांनी हा प्रयोग करून पहा, तेव्हाच तुम्हाला लक्षात येईल. तुमची तब्येत ठीक तर होईलच, पण पैसाही वाचेल. असे सहा महिन्यातून एक वेळ करा, त्यामुळे होणारा त्रास व औषधी खर्चही वाचेल. तर तुम्हाला आमची माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि ज्यांना ज्यांना कोणालाही या ताकाचा वगैरे जर ॲलर्जी असेल तर त्यांनी डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय घेऊ नये. धन्यवाद.